या सरकारला लोकशाही मान्य नाही. हे बेईमानीनं निवडून आलेलं, निवडणूक आयोगाच्या कृपेने निवडून आलेलं सरकार आहे. या सरकारला विरोधी पक्षपद हे मान्य नाही. ते म्हणतात संख्याबळ. मी मगाशी ज्या सरकारला चॅलेंज केला पुन्हा चॅलेंज करतो. ते मला म्हणतात 200 मतांनी निवडून आलं. मी त्यांना चॅलेंज करतो, तुम्ही महाराष्ट्रात बायलेक्शन निवडणुका घेऊन दाखवा आणि मी महाराष्ट्रात सगळ्यात हायेस्ट मताने निवडून येण्याची मी जबाबदारी माझी घेतो. आणि नाही आलो समजा सगळ्यात हायेस्ट मतं तर राजकारण संन्यास घेईल. फक्त बॅलेटवर निवडणुका घेऊन दाखवा. बेईमानीने निवडून आलेले आम्हाला संख्याबळ सांगतात. महाराष्ट्रामध्ये 2 आमदारांना सुद्धा विरोधी पक्षपद दिलं गेलेलं होतं महाराष्ट्राच्या रेकॉर्डमध्ये. त्यामुळे संख्याबळ आणि हे कारण सांगून चालणार नाही. त्यांनी मान्य करावं की आम्हाला लोकशाही मान्य नाही आहे, विरोधी पक्षपद आम्ही देणार. टोलवाटोलीचं उत्तर देणं बंद करावं या सरकारने, अशी आमची भूमिका आहे.
तुकाराम मुंढे यांचे निलंबन करण्याची आहे. हिवाळी अधिवेशन तुकाराम मुंढे यांचे निलंबन करण्याची भाजप आमदार.
काय झालंय, तुकाराम मुंढेची कमिटी पार्थ पवाराच्या याच्यामध्ये बसवा असं आम्ही मागतो. तर तुकाराम मुंढेचं नाव काय आम्ही घेतलं त्याच्यावरच भ्रष्टाचाराचे आरोप लावून टाकले. आता सरकार आहे, सरकार मायबाप कोणाचा गळा कापणार, कोणाचा ठेवणार, यांची हुजी हुजुरी करणारा पाहिजे की नाही पाहिजे त्याच्यावर आहे सगळं अवलंबून. महाराष्ट्रामध्ये तुमच्या माहितीसाठी तुम्ही प्रश्न उपस्थित केला, IAS IPS या अधिकाऱ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण. सरकारचं ऐकलं नाही, आमच्यावर खोट्या इन्क्वायऱ्या करतात, चौकशा लावतात. त्यामुळे जे काय करायचं असेल तर करा, कुठं सह्या पाहिजे तिथं करा. अशा पद्धतीचं आज महाराष्ट्रातला IAS IPS काम करते आहे. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचे जे काही 3-13 वाजलेले आहेत त्याच्या मागचं हे जे काही पाप आहे ते त्यांच्यामुळे.
कापूस सोयाबीन पिकांना हमीभाव मिळत नाही, व्यापारी शेतकऱ्यांची लूट करतात.
महाराष्ट्रामध्ये सोयाबीन खरेदी सुरू झालेली नाही, कापूस खरेदी सुरू झालेली नाही, धान खरेदी केंद्र सुरू झालेलं नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं निघालेलं धान्य कोणी घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळे कमी भावानं शेतकऱ्यांना धान्य विकावं लागतं आणि कशी तरी आपली गरज भागवावी लागते. एकीकडे आसमानी संकट आणि एकीकडे सुलतानी संकट, अशा या सगळ्या प्रश्नावर सरकारला उत्तर द्यायचं नाही आणि म्हणून या पद्धतीचं एक वातावरण निर्माण करून विरोधी पक्ष पदाचं एक गाजर दाखवायचं आणि त्याच्यावर चर्चा घडवायची असं नाही. महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा जो मुद्दा आहे, हैदराबाद गॅझेटरचा, जो मुख्यमंत्र्यांनी मुद्दामून ओबीसी आणि मराठ्यामध्ये भांडण लावण्यासाठी घातलेला घाट, बंजारा आणि आदिवासीमध्ये भांडणाचं टाकलेली ठिणगी, हे सगळे प्रकरण ज्यामध्ये आहेत ते सगळे लपवण्यासाठी एक कमीत वेळाचं अधिवेशन आणि विरोधी पक्ष नेत्याचं गाजर टाकायचं आणि त्याच्यावर चर्चा ठेवायची आणि मूळ मुद्द्याला डायव्हर्ट करायचा हा प्रयत्न याच्यामध्ये चालू आहे.